आपण ती एनर्जी कितीही लांब असणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकतो. आणि म्हणून मोबाईलचा शोध लागला, म्हणून टेलिफोनचा शोध लागला. आज विज्ञानाने देखील ह्या गोष्टी मान्य करायला सुरुवात केलेली आहे का एक एनर्जी आपण इतर राहणाऱ्या व्यक्तीपर्यंत आरामात पोहोचवू शकतो. नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र साधना कशी करायची, त्याचबरोबर आपण सप्तचक्र साधनेतून हिलर कसं बनायचं या विषयाची व्हिडिओ सिरीज आणि हा संपूर्ण कोर्स आपल्या यूट्यूबवरती आपण अपलोड करत आहोत. आत्ता हा कोर्स अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. पुढचे 2 ते 3 व्हिडिओमध्ये हा कोर्स पूर्ण होणार आहे आणि पुढे काय काय करायचं आहे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण आज आपण पाहणार आहोत की एखाद्या व्यक्तीला तो लांब जर असेल तर नुसतं त्याच्या फोटोवरून किंवा त्याला इमॅजिन करून आपण हील कसं करू शकतो. त्याचबरोबर मला आधी कमेंट करा की तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला आहे का आणि तो व्हिडिओ तुम्हाला समजला आहे का, कारण की तो व्हिडिओ जितका डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न केलेला आहे आणि अनेकांनी सांगितलं की तो व्हिडिओ आम्हाला खूप आवडला आणि आमच्या बऱ्याचशा ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर झाल्या. तर तुमच्या झाल्या असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला समजायला अजून एकदा बरं पडेल आणि खूप अजून मजा येणार आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण समोरून तर हिलिंग करतो, पण एखाद्या व्यक्तीला जर समजा आपल्याला लांबून हिलिंग करायचं असेल त्याला काय प्रोसेस आहे, तर त्याला म्हणतात डिस्टन्स हिलिंग किंवा जी लोकं रेकी शिकतात त्यांना म्हणतात डिस्टन्स रेकी. हे आपण सप्तचक्र हिलरमध्ये देखील करू शकतो का, तर नक्कीच करू शकतो. काय करायचं आहे, जर त्या व्यक्तीचा फोटो तुमच्या समोर असेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर तो फोटो जो आहे तो समोर आपल्याला ओपन करायचा आहे. ओके, केल्यानंतर तुम्ही असं इमॅजिन करायचं आहे की ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचा फोटो जो आहे तो पूर्ण आजूबाजूला त्याचा गोल्डन प्रकाश आहे पूर्णपणे. त्यानंतर तुम्ही तुमचे हात जे आहेत या हातांवरती एकदा सगळे जे आपले सप्तचक्रांचे जे काही चिन्ह आहेत किंवा जे अक्षर आहेत, जी एनर्जी आहे ते आपल्याला काढायची आहे. मागचा व्हिडिओ नक्की बघा जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर 35वा नंबर आहे व्हिडिओचा. त्यानंतर स्वस्तिक त्रिशूळ आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर आपण त्या व्यक्तीचा फोटो जो आहे तो गोल्डन लाईटमध्ये पाहायचा आहे आणि असं इमॅजिन करायचं आहे की माझ्या थर्ड आयमधून, माझ्या आज्ञाचक्रामधून एक लाईट, एक प्रकाश जो आहे तो त्या व्यक्तीवरती जातो आहे आणि तो लाईट तुम्हाला फील करायचा आहे. त्या व्यक्तीला व्यवस्थितपणे निरखून पाहायचा आहे. फोटो पूर्णच पाहिजे असाही नियम नाही आहे. हा फोटो असेल किंवा फक्त पासपोर्ट साईज फोटो असेल तरी देखील चालण्यासारखा आहे, पूर्ण फोटो पाहिजे असा नाही आहे. आणि त्याला जो त्रास आहे ते चक्र इमॅजिन करायचं आहे. उदाहरणार्थ त्याचं पोट दुखतं आहे तर इमॅजिन करायचं की त्याचं मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र याला आपण हिलिंग करतो आहे आणि हिलिंग करताना त्याच्या इमॅजिन करून त्याच्या मणिपूर चक्रावर आणि स्वाधिष्ठान चक्रावरती मंत्र म्हणायचे आहेत. तुम्हाला माहिती असेल आता की मणिपूर चक्राचा मंत्र आहे रम आणि स्वाधिष्ठान चक्राचा मंत्र आहे वम. तसं इमॅजिन करायचं, त्या फोटोकडे पाहायचं आहे आणि रम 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 असं म्हणायचं आहे. स्वाधिष्ठान चक्राकडे पाहायचं आहे, इमॅजिन करायचं आहे आणि तो लाईट तुमच्या आज्ञाचक्रामधून जातोय तोही तुम्हाला इमॅजिन करायचा आहे आणि म्हणायचं आहे वम वम वम. नंतर तुम्ही तुमचे दोन्ही हात जे आहेत ते त्या फोटोवर ठेवायचे आणि सप्तचक्रांना तुम्हाला हील करायचं आहे. सप्तचक्रांचे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत आणि असं इमॅजिन करायचं आहे की आपल्या ह्या शरीरामधून, आपल्या ह्या तळहातामधून तो व्यक्ती जिथे आहे त्याला ती ऊर्जा मिळते आहे. आणि लम वाम राम यम हम ओम ओम हे सप्तचक्र हील होत आहेत. त्याला खूप पॉझिटिव्हिटी मिळते आहे. या विश्वातली पॉझिटिव्हिटी मी इथे बसून त्या व्यक्तीला देण्याचा प्रयत्न करतो आहे असं इमॅजिन करायचं आहे. आणि हा व्यक्ती पूर्ण बरा झालेला आहे, याची पोटदुखी पूर्ण थांबलेली आहे, याचा जो काही अवयव दुखतो ते पूर्ण थांबलेला आहे असं सतत म्हणायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला 15 मिनटं 20 मिनटं हिलिंग केल्यानंतर आपल्या तळहातावरती स्वस्तिक, त्रिशूळ आणि ओम हे चिन्ह पाहायचे आहेत आणि आपला कॉर्ड कटिंग करायची आहे. कॉर्ड कटिंग कशी करायची तोही व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर समोर फोटो नाही आहे तर फक्त डोळे बंद करायचे, तुम्ही ध्यानामध्ये बसायचं आहे आणि त्या व्यक्तीला समोर आपण इमॅजिन करायचं आहे आणि एक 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 चक्र त्याची आपल्याला अगोदर व्यवस्थित ॲक्टिव्ह करायचे असतात. त्याच्या मूलाधार चक्राकडे पहा, आपल्या इथे आज्ञाचक्रातून त्याला एनर्जी जाते असं इमॅजिन करा. मंत्र म्हणा, लम स्वाधिष्ठान चक्र वाम राम हम यम ओम ओम. हे सगळे चक्र तुम्ही त्याला इमॅजिन करा. त्यानंतर हे सगळे चक्र व्यवस्थित ॲक्टिव्ह झालेले आहेत हे तुम्ही पहा. आणि नंतर त्याचा जो अवयव दुखतो आहे, समजा डोकं दुखतं आहे तर डोक्यावरती पूर्ण फोकस करा, डोळे बंद करा आणि त्याचं डोकं म्हणजे आज्ञाचक्र, आज्ञाचक्राला प्रार्थना करायची आहे. मंत्र म्हणायचा आहे ओम ओम ओम.
जितका वेळ तुम्हाला मंत्र म्हणता येईल तेवढा मंत्र म्हणायचा आहे. आपले दोन्ही हात जे इमॅजिन काय त्याच्या डोक्यावर आहे आणि तुम्ही मंत्र म्हणता आहात ओम ओम ओम. सहस्रार चक्रात देखील ओम ओम ओम. तुम्हाला इमॅजिन होईल की आपण खरंच त्या व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे आणि आपल्या तळहातामधून त्याला एनर्जी मिळते आहे. ही ताकद आहे हिलिंगची. काही लोक खूप लाईटली घेतात, असं होऊ शकतं का, असं होणार आहे का, करू शकतो का, करू शकता, होऊ शकतं. आज विज्ञानाने देखील ह्या गोष्टी मान्य करायला सुरुवात केलेली आहे का एक एनर्जी आपण इतर राहणाऱ्या व्यक्तीपर्यंत आरामात पोहोचवू शकतो. कारण एनर्जीला वेळेचं, एनर्जीला अंतराचं कुठलंही बॅरियर नाही आहे. आपण ती एनर्जी कितीही लांब असणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकतो. आणि म्हणून मोबाईलचा शोध लागला, म्हणून टेलिफोनचा शोध लागला. कारण की टेलिफोनच्या अगोदर आपल्याकडे टेलिपॅथी होतं. अरे मला वाटलंच होतं की आज तू फोन करशील किंवा आज तू येणार आहे आणि तू आला. कसं वाटलं? तो व्यक्ती जेव्हा निघाला तेव्हा तो बोलला की मी ह्या व्यक्तीकडे जाणार आहे म्हणून, आणि ते आपल्याला इमॅजिन झालं. ही गोष्ट होऊ शकते ना, आपल्या बाबतीत झालेलं ना. अरे मी आज सकाळी पण तुझाच विचार करत होते आणि तुझा फोन आला, असं होतं ना? होतं, कारण की एनर्जीला कुठलंही बंधन नाही आहे. तुम्ही हिलर बनणार आहात आणि हिलर बनणाऱ्या व्यक्तीला किंवा हिलर असणाऱ्या व्यक्तीला एनर्जी कॅच करता आली पाहिजे, एनर्जी समजून घेता आली पाहिजे आणि एनर्जीचा विचार 24 तास त्या व्यक्तीने डोक्यामध्ये केला पाहिजे. नंतर तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःला जर तुम्ही रेकी हिलिंग देत असाल तर कॉर्ड कटिंग करायची नाही, पण तुम्ही इमॅजिनेशन करून समोर असून किंवा तुम्ही फोटोवरून डिस्टन्सनी तुम्ही हिलिंग करत असाल तर प्रत्येक वेळेला कॉर्ड कटिंग करायची आहे. कशी करायची आधीच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. तर अशा प्रकारे आपण एखाद्या व्यक्तीला जो लांब राहत असेल त्याला आपण डिस्टन्स हिलिंग देऊ शकतो. एवढंच नाही, जर समजा मला एक प्रश्न आलेला आहे तो देखील, त्याचं देखील उत्तर देतो की एखादा व्यक्ती, आपण समजा भारतात आहोत आणि त्या व्यक्तीला आपल्याला हिलिंग द्यायचं आहे आणि नेमकी त्याच वेळेला परदेशामध्ये रात्र आहे, तर तो व्यक्ती झोपलेला आहे, त्याला तुम्ही हिलिंग देऊ शकता का? तुम्ही हिलिंग देऊ शकता, कारण ती व्यक्ती झोपलेली आहे किंवा जागी आहे इथे मॅटर नसतो, ती व्यक्तीची एनर्जीचा फ्लो सतत सुरू असतो. आपण झोपल्यानंतर देखील आपल्या शरीराच्या हालचाली होत असतात, त्यामुळे तुम्ही तो झोपेत असताना देखील त्याला हील करू शकता, कोणतीही अडचण येत नाही. हे तितकंच खरं आहे.
भरपूर मोठा विषय आहे, म्हणजे जर सलग जर आपण बोलू ना तर 1 ते 1.5 तास आपण सलग ह्याच विषयावर बोलू शकतो. पण आधीच्या व्हिडिओमध्ये अनेक माहिती आलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर हे सगळे व्हिडिओची एक लिंक मी तयार करणार आहे, कारण की असे अनेक सबस्क्रायबर आहेत की जे म्हणतात की आम्हाला यूट्यूबमध्ये ही सगळी लिंक सापडत नाही व्यवस्थितपणे, आम्हाला ते प्लेलिस्ट आम्हाला शोधता येत नाही आहे. तर आमचा फोन नंबर आम्ही आवर्जून दिलेला आहे, आम्हाला व्हॉट्सॲप करा, ती सगळी लिंक आणि तुम्हाला जे प्रश्न विचारणार आहे ते सगळे तुम्हाला पाठवणार आहे. ते तुम्ही आम्हाला ते सगळे व्हिडिओ पहा, तुम्हाला जे प्रश्न पाठवणार आहे त्या प्रश्नाची उत्तरं पाठवा, तुमचं पूर्ण नाव पाठवा, तुमचा अनुभव पाठवा आणि तुम्हाला मिळणार आहे एक सर्टिफिकेट की तुम्ही हा कोर्स पूर्ण केलेला आहे म्हणून. काही आपले मेंबर्स म्हणतात की आम्हाला हा जो कोर्स आहे याची ॲट्युनमेंट जी आहे ती कशी मिळणार आहे, तर पुढच्या 1 किंवा 2 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ॲट्युनमेंट देणार आहे. आणि असंही काही लोकांना वाटतं की आम्हाला ॲट्युनमेंट पर्सनल मिळावी ऑनलाईन, तर त्याचीही सोय आपल्याकडे आहे. अतिशय अल्प फीमध्ये आपण ॲट्युनमेंट देणार आहोत आणि त्याच्यामध्ये देखील हे बरेचसे विषय कव्हर होणार आहेत. तर अशी सगळी प्रोसेस आहे आणि तुम्ही इतके सगळेजण इतक्या तन्मयतेने, इतक्या प्रेमाने, इतक्या आस्थेने तुम्ही हा कोर्स करत आहात, त्याबद्दल बोलत आहात आणि प्रत्येकाला असं वाटतंय की मी चांगलं हिलर बनावं किंवा मी ॲटलिस्ट स्वतःला हील करावं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा. ही देवाने ईश्वराने आम्हाला सद्बुद्धी दिली. मी माझ्या सगळ्या ग्रुपबरोबर बोललो, टीमबरोबर बोललो आणि ते पण म्हणाले की आपण असं करू शकतो म्हणून, आणि ती देवाने दिलेली सद्बुद्धी आहे म्हणून हा कोर्स सप्तचक्र हिलरचा आपण या ठिकाणी आता पूर्णत्वाकडे घेऊन जात आहोत. याविषयी काय प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण या प्रश्नांची उत्तर देण्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. आणि पुढच्या 3 ते 4 व्हिडिओमध्ये फायनली, मी असं प्रत्येक वेळेला बोलतो पण मला असं वाटतं की अजून काहीतरी द्यायचं बाकी, अजून काहीतरी द्यायचं बाकी आहे, तर पुढच्या 3 ते 4 व्हिडिओमध्ये आपण हा कोर्स पूर्ण करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना खरंच याची गरज आहे. आणि तुम्ही यानंतर बिनधास्तपणे कोणालाही हील करू शकणार आहात, त्यांना हीलिंग तुम्ही देऊ शकणार आहात. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.